पावसाचं पाणी वारंवार साचत असल्यामुळे रिसोड नगर परिषदेतील व्यापारी मात्र चांगलेच त्रस्त झालेत. मागील पंधरा वर्षापासून पावसाचं पाणी साचत असल्याने रिसोड नगर परिषद संकुलातील व्यापाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. याबाबत अनेकदा निवेदनं देऊनही, समस्या मार्गी लावण्याची मागणी करूनही नगर परिषदेचं दुर्लक्ष होतंय. संबंधित ठिकाणी पावसात गटारीचं पाणी मोठ्या प्रमाणात साचत असल्याने यावर काहीतरी तोडगा काढावा याकरिता नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलं असून पावसाचं पाणी बाहेर काढण्याचा जुनी नगर परिषद कॉम्प्लेक्समधील व्यापारी मंडळी नियोजन करतात, पण त्यांना समोरील अतिक्रमणातील लोक हे नगर परिषद कॉम्प्लेक्समधील व्यापारी मंडळींसोबत भांडण आणि शिवीगाळ करतात. कॉम्प्लेक्सवरील व्यापारी हे काही मदत करत नाही, उलट जास्तीचा कचरा करतात. वरील पाणी डायरेक्ट खाली सोडतात. त्यांच्या पाण्याचा प्रवाह बाहेर नसून खाली तळघरात मध्ये सोडलेला दिसतो. रिसोड नगर परिषद कॉम्प्लेक्स समोरील अतिक्रमणातील दुकानं ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे खालील गड्ड्यातील कॉम्प्लेक्स आणि दुकानं काहीच दिसत नाही. याचा नगर परिषद कॉम्प्लेक्समधील व्यापारी मंडळींवर मोठा परिणाम होतोय. त्यात त्यांचं आर्थिक नुकसानही होतंय. त्यात पावसाच्या पाण्याची भर पडल्यानं तळघरातील कोबा खूप जीर्ण झालाय. झऱ्याच्या पाण्यात वाढ झालेली दिसते. याआधी देखील या विषयावर नगर परिषदेला हा प्रश्न मार्गी लावण्याबाबत अनेकदा मागणी केली आहे, निवेदनं दिली आहे, मात्र अद्याप कुठलाच तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे येथील त्रस्त झालेल्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी मच्छीपालनाचा व्यवसाय सुरू करू असं म्हटलंय आणि निवेदनात मच्छीपालन करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.
माननीय मुख्याधिकारी साहेब, आपल्या समोर जे बोलायचं आहे आम्हाला ते आपल्या समोरच आहे.
आम्हाला जे कळवायचं थोडक्यात हे सांगतो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या व्यापाऱ्याचं कोणी ऐकणार नाहीये. गणपती विसर्जनाला कुठं जायचं काम नाहीये. एवढालं पाणी एवढालं होते, यांची परेशानी कोणी बघत नाहीये. नाही काय तुम्ही जर परेशानी काढू शकत नाही, एक मुद्दा आम्हाला सरळ सरळ तुम्ही परमिशन देऊन टाका. दरवर्षी आम्ही या पाण्याला कोणी आमचा कोणी तोड काढत नाही, म्हणून नगर परिषदला आम्ही विनंती करतो की तुम्ही सरळ सरळ आम्हाला याच्यात नाही का मच्छी पालनची परमिशन देऊन टाका. आम्ही याच्यात सरळ सरळ मच्छी पालन चालू करतो. सगळे व्यापारी पण तयार आहेत. करणार आहे का नाही बांधव?
हो, सगळे तयार आहे, सगळे तयार आहे. मच्छीपालन देऊन टाका आम्हाला परमिशन.
प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today twenty four, Risod, Washim.